मग जेव्हा अकोलचे पोलीस स्टेशनचे लोक आले, राजूरचे आले, आम्हाला राजूर आहे ना, मग ती लोक आले तेव्हा मग तिने ह्या केट्यांना ढापं टाकलं, मग पाणी थिरायचा केला, तेव्हा मग ते मग इथं बाहेर काढले.
हां, राजूर जवळ आहे. हम्म. हम्म. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी TEJAS KAMATKAR. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पुण्यावरून येताना मला एक मित्र भेटला, तो पण माझ्याच वयाचा. बऱ्याच वेळी एकमेकांसोबत बोलता बोलता त्याने त्याच्या गावच्या सुंदरतेची माहिती दिली. ते ऐकून स्वतःला न थांबवता नवीन काहीतरी अनुभव देण्यासाठी मी मलाच घेऊन निघालो सुंदर अशा त्या ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे Phopsandi. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहता पाहता आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. प्रवास सुरू होताच मुथाळणे घाट लागला. त्या घाटामध्ये पहिली भेट माझी ही झाली माकडांशी. थोडं वरती येतच गाडी थांबून तिथल्या वातावरणाचा आनंद घेत होतो. तेवढ्यात मोराचा आवाज त्या खोल दरीतून माझ्या कानावर ऐकू आला. क्षणिक त्या आवाजात मी स्वतःला हरवून बसलो. प्रवासाचा निम्मा रस्ता गाठताच तिथल्या शांततेमुळे तेथून वाहणाऱ्या मांडवी नदीला मिळणाऱ्या अनेक धबधब्यांचा आवाज वरपर्यंत माझ्या कानी ऐकू येत होता. हा प्रवास जेवढा सुंदर दिसत होता तो माझ्या एकट्यासाठी तेवढाच धोकादायक होता. माझ्या येण्याच्या काही दिवस अगोदरच येथे दरी कोसळून परत जाण्या येण्याची वाट इथं तयार केली होती. त्या अनोळखी मित्राने म्हणजेच भूषणने त्याच्या गावच्या सुंदरतेची माहिती तर दिली होती, पण त्याने मला हे नव्हतं सांगितलं की तिथं जाणारा रस्ता थोडा अवघड आहे. मी पहिल्यांदाच तिथे जात असल्यामुळे मी बऱ्याच जणांना विचारून शेवटी फोपसंडीमध्ये पोहोचलो. पोहोचताच मला बऱ्याच गोष्टींची कमतरता भासली. पहिली गोष्ट म्हणजे मोबाईलमध्ये कोणत्याही कार्डला नसणारं नेटवर्क आणि तिथं असणाऱ्या असुविधा. तिथल्या गावकऱ्यांना विचारून मला भरपूर अशी माहिती मिळाली. त्या माहितीमध्ये बरेच धबधबे व गुफा होत्या आणि त्या गुंफांमध्ये राहणारे लोक, त्या गुफांमध्ये राहणाऱ्या लोकांना पाहण्यासाठी आतुर झालेलो मी तेथून निघून बाबांशी त्या गुफेंकडे जाण्याचा मार्ग विचारला. तिथले लोक गुफांना गडद असे बोलतात. पहिल्यांदा मी गुफा बोलून त्यांना काही समजलं नाही. नंतर त्यांनी गडद हा शब्द वापरून मला डोंगराच्या पलीकडे आहे म्हणून सांगितलं. गाडी पार्किंगला लावून मी त्या गुंफेकडे निघालो. तिथं जाण्याचा मार्ग मला माहीत नसल्यामुळे मी तिथल्या घनदाट झाडीमुळे भरकटलो. नंतर त्याच वाटेने मागे येऊन दुसऱ्या बाजूने गेल्यावर मला तिथे गुफेमध्ये राहणारे लोक दिसले. तिथे जाताच मला झिरमुळ्यांसारखं सुकट टाकलेलं काहीतरी दिसलं आणि हे जाणून घेण्यासाठी मी त्यांना विचारले. त्याबद्दल मला त्यांनी बरीचशी माहिती सांगितली. ते नक्की तुम्ही ते तिथं ठेवलंय ते कशासाठी वापरता?
हां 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 बैल पोळ्यासाठी असं वापरतो. उमराची चौरा काढायची ते उमराची, आणि त्याला कासारा कोण कलर आणायचं, त्याला कलर लावायचं, म्हणजे असं लाल कलर, पिवळा, हिरवा, गुलाबी, असं जसं आपल्याला आवडतील कलर तसं कलर आणायचं आणि मग ते रंगवायचे.
हां,
मग त्याचे असे धोप बनवायचे मुंडोळ्यांसारखं, आणि मग ते बैलांना बांधायचं, बेगाड आणायचा, गेरू आणायचा, हिंगुळ आणायचा त्या शिंगांना लावायला आणि मग बैल सजवायचा.
म्हणजे आपल्या तिकडं वेगळी पद्धत आणि इथं वेगळी.
हा, इकडं वेगळी पद्धत आहे. आणि तुमच्या इकडं नारदगावला आहे ना, फक्त कुंभाराचे दोन बैल आणले ना त्याचीच पूजा करायची. तसे आम्ही पण कुंभाराचे बैल आणतो, पण आमचे घरचे बैलांचे आवताचे बैल आहेत ना त्यांची पूजा करीतो.
अशा या पद्धतीने इथले लोक बैलपोळा साजरी करतात हे समजलं. तेवढ्यात मला गुफेमध्ये आजीने नेऊन ते कसे राहतात आणि तिथे असणाऱ्या गावठी गाईचं चुलीवर गरम केलेलं छोट्याशा पितळीमध्ये दूध प्यायला मला त्या आजीने दिलं. एखाद्या म्हाताऱ्या माणसाला जसा काठीचा आधार असतो तसंच या निसर्गाने त्यांना एक छत राहण्यासाठी दिलं होतं. जे चार गोष्टींची आवश्यकता माणसाला जगण्यासाठी असते त्या चार गोष्टींची कमतरता मात्र इथं भासत होती. जेवढे सुंदर इथले वातावरण आणि धबधबे दिसतात ते जवळून अनुभव घेतला तर मोठे धोकादायक. आजीने मला इथे फिरण्यासाठी आलेल्या दोन जणांचा मृत्यू कसा झाला हेही मला त्यांनी सांगितले.
धबधब्याचं कसं झालं म्हणजे ते ना कोतळूवरून आले का नाही, मग ते आमच्या गावात माहीत झालं होतं.
हां.
आम्ही मोतीला गेल्या, गाईडच नाही त्यांच्यासोबत, आम्हाला माहीतच नाही.
हम्म.
आम्ही तिकडून मोतीवरून आल्याच्या नंतर ते आरडाओरडा करायला लागलं म्हणून आम्ही बघायला आलो.
हम्म.
तर ते पाण्यात खाली बसलेले होतं, काहीच नव्हतं, दिसत नव्हतं. मग जेव्हा अकोलचे पोलीस स्टेशनचे लोक आले, राजूरचे आले, आम्हाला राजूर आहे ना, हां, मग ती लोक आली तर मग तिने ह्या केट्यांना ढापं टाकलं, मग पाणी थिरायचा केला, तेव्हा मग ते मग इथं बाहेर काढले.
हा, राजूर जवळ आहे. हां. हम्म. हम्म. तोपर्यंत ते मेलेले होते.
हा, ते आतल्या आतच होते असं, हा पाण्यामध्येच होते.
रात्रभर आतमध्ये.
तो डोह लय मोठा आहे, असा आरपार मोठा डोह आहे,
त्याला पाणी पुरवते पूर्ण गावाला उन्हाळ्यात.
हम्म.
एवढा डोह आहे त्याच्यात. असा आपण हंडा हे चढवला ना आणि भराय बुडवाय गेलो ना, ते असा डाब डाब गॉक गॉक करीत आहे असं एवढं त्याला हे आहे आता.
हां.
आणि ते तिकडं कसं काय बिचार गेलं होतं आणि कसं काय नाही, त्यांचा का मरणच तिकडं होता का काय होता आणि काय नाही, त्यांची त्यांनी माहिती.
मग आता देव जाणो नाही का.
हा, देव जाणो. हा.
मग सकाळपासून पोह्यांवर असणारा मी तेथून बराच अनुभव घेऊन निघालो आपल्या घराच्या दिशेने. खाली उतरत असताच पावसाची सुरुवात झाली. इथं कसलंही छत नसल्यामुळे मी पळत खाली जाऊन एका घराच्या ठिकाणी पाऊस जाण्याची वाट पाहत बसलो. हा माझा अनुभव फक्त माझ्यापर्यंतच मर्यादित न राहावा म्हणून मी हे या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगतोय. आणि अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला दोन हजार पंचवीस पर्यंत कमीत कमी पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे, कारण दोन हजार चोवीस जायला फक्त चार महिने बाकी आहेत आणि त्यातला एक महिना माझा पूर्ण झालेला आहे. आणि अजूनपर्यंत या व्हिडिओला तुम्ही पाहतायत त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकण्यासाठी भेटलंच असेल. भेटूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.